नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि विशेष म्हणजे ही चकली ना भाजणी, ना तेलाचे मोहन, ना गव्हाचे पीठ, ना तांदळाचे पीठ, ना पोहे, ना भाजणी, तर अगदी नवीन पद्धतीने आजची ही चकली आपण बनवणार आहोत. आणि ही चकली विशेष म्हणजे संपेपर्यंत कुरकुरीत अशी राहणारी चकली आहे, अजिबात तेलकट न होणारी अशी ही चकली आहे आणि खमंग आणि खुसखुशीत अशी ही होणारी चकली आहे. तर तुम्ही ही पाहता क्षणी बनवायला घ्याल एवढी सोपी अशी रेसिपी आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे व्हिडिओला सुरुवात करण्याआधी, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप न करता, कारण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, जेणेकरून आपली चकली ही तेलामध्ये विरघळू नये किंवा चकली ही कच्ची राहू नये किंवा चकली आपली कडक होऊ नये, त्यासाठी मी तुम्हाला काही इथे टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याचदा चकली ही तेलामध्ये गेल्यानंतर तुटते किंवा मग तळल्यानंतर ती जास्त तेल पिते, तर असे होऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बऱ्याचदा आतून चकली कच्ची राहते आणि वरून लाल होते, त्यासाठी सुद्धा काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, तीळ घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, थोडा हिंगसुद्धा घेतलेला आहे आणि थोडासा इथे धना पूड घेतलेला आहे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. तर हे मसाल्यांचं प्रमाण मी सगळं एक एक चमचा घेतलेला आहे. फक्त इथे मी जे तिळाचं प्रमाण आहे तर ते जास्त घेतलेलं आहे, कारण चकलीमध्ये तीळ जेवढे आपण जास्त घालू ना तर तेवढी चकलीला खमंग अशी चव येते त्यामुळे. तर आता इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. तर मी इथे तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगणार आहे चकली बनवण्यासाठी. तर सगळ्यात आधी आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर याच वाटीने सगळं प्रमाण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही कुठलं पण प्रमाण घेऊ शकतात, कपाचं किंवा वाटीचं तरीसुद्धा चालेल. तर आता पाणी आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर आपण या पाण्यामध्ये आपल्याला सर्व मसाले आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. छान अशी उकळी आली की या पाण्यामध्ये आपल्याला मसाले सर्व घालून घ्यायचे आहेत. मसाले घातल्यानंतर याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. मी फक्त इथे सर्व मसाले घातलेले आहेत. तीळ आपण हे पिठामध्ये घालणार आहोत आणि चकली ही आपण कुठल्या पिठाची बनवत आहोत तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप न करता. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका, जेणेकरून मलासुद्धा कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता की छान अशी याला उकळी आलेली आहे. आपल्याला याला 2 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. तर आता आपण इथे पीठ काढून घेऊया. तर हे पहा, इथे मी पीठ याच वाटीने घेतलेलं आहे ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं. तर मंडळी, हे पीठ मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. फक्त हे ज्वारीचंच पीठ आहे. तर आपल्याला ह्या पिठाची चकली बनवायची आहे. ज्वारीच्या पिठाची आज आपण चकली बनवणार आहोत. इथे आपण कुठल्याच पिठाचा वापर केलेला नाहीये. इथे पोहे नाहीयेत किंवा मग तांदळाचं पीठ नाहीये किंवा मग बेसन पीठ सुद्धा आपण इथे घातलेलं नाहीये. तर आपल्याला आता इथे मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ घातल्यानंतर यामध्ये आपण तीळ घातलेले आहेत. तीळ मी पाण्यामध्ये नव्हते घातले. तर आता आपल्याला हे तीळ या पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जे आपण फोडणीचं पाणी घातलं होतं तर ते आपल्याला यामध्ये हे पाणी, गरम पाणी, मसाल्याचं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. कारण पाणी गरम असतं त्यामुळे हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे याला लगेच आपण हात नाही लावायचा. चमच्याच्या साहाय्याने हे चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व पीठ चांगलं असं मिक्स करून घेत आहे. तर आता आपल्याला यामध्ये 1 चमचा मी कच्चं तेल घातलेलं आहे. तर तेल हे आपल्याला जे आपण पोहे खायचा चमचा असतो त्याने मी 1 चमचा इथे तेल घातलेलं आहे. तर आता आपल्याला तेल घातल्यानंतर पण सर्व पिठाला चांगल्या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे थोडंसं पाणी लागू शकतं, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणीसुद्धा इथे गरम पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर याला असं आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनिटासाठी मिक्स करून असं चांगला घट्ट असा गोळा बनवून पीठ एकत्र करून याला 10 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. फक्त आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तर 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं आता कोमट झालं असेल त्यामुळे हाताने चांगलं असं घट्ट असा याचा गोळा करून घ्यायचा आहे.
तर ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे पीठसुद्धा मळायचं आहे. तर लक्षात घ्या मंडळी, पीठ हे ज्वारीचं घेत असताना हे नवीनच पीठ घ्या. जुनं पीठ असेल एक महिन्यापूर्वीचं किंवा 15 दिवसापूर्वीचं ते पीठ आपल्याला इथे नाही वापरायचं, कारण जेवढं जास्त दिवस पीठ राहतं तेव्हा त्या पिठाला कस नसते. त्यामुळे आपल्याला हे ताजं पीठ असतं तेव्हाच याची चकली बनवायची आहे. तर आपल्याला इथे थोडंसं पाणी लागणार आहे. मी सुरुवातीला एक वाटी पाणी घातलं होतं आणि आता इथे मला थोडंसं अर्धी वाटीला थोडं कमी इथे मी पाणी, गरम पाण्याचा इथे वापर करायचा आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी आपल्याला घालून घट्ट असा ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी बनवतो ना पीठ, अगदी त्याच पद्धतीने चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि घट्ट असा याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. ही चकली खूप छान लागते, अगदी इन्स्टंट होते. अजिबात यासाठी आपल्याला आधी पूर्व तयारी करण्याची काहीच गरज नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि लगेच आपण याची चकलीसुद्धा बनवून घेणार आहोत. तर मी इथे चकलीचा साचा घेतलेला आहे. तर हा साचा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी आणि या साच्याला आतून तेल लावायचं आहे. तेल का लावायचं, कारण जेव्हा आपण पीठ घालतो त्यानंतर हे पीठ साच्याला चिटकत नाही आणि चकलीसुद्धा खूप छान काटेरी यातून बाहेर येते. त्यामुळे यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर आता आपण चकली बनवून घेऊया. तर आपण इथे चकली बनवायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला हव्या त्या पद्धतीने लहान, मोठ्या, छोट्या तुम्ही चकल्या बनवू शकतात. तर मंडळी, चकली बनवत असताना सुरुवातीला आपल्याला आतलं आणि बाहेरचं दोन्ही टोके छान अशी आपल्याला दाबून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होतं की चकली ही तेलात सुटत नाही किंवा त्याचे तुकडे पण पडत नाहीत. बऱ्याचदा आपण चकली करतो आणि त्याचं तोंड जे असतं ते असं साईडला सुटलेलं असतं. तर हे पहिलं आणि शेवटचं जे टोक असतं ते चिटकून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल आपल्याला मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. जास्त पण कडकडीत असं गरम नाही करायचं. जर जास्त तेल गरम झालं तर चकली काय होते, आतून कच्ची राहते आणि वरतून ती लाल होते. आपल्याला असं वाटतं चकली झालेली आहे पण ती झालेली नसते. आणि टाकल्या टाकल्या लगेच त्याला पलटवायचं नाही आहे. एक 2 ते 3 मिनटं चकलीला सेट होऊ द्यायचं आहे. आपण जर टाकल्या टाकल्या चकलीला जर पलटवलं तर चकलीचे तुकडे पडतात किंवा मग चकली ही तुटल्या जाते, ती तेलात लगेच विरघळते. त्यामुळे लगेच त्याला पलटवायचं नाही आहे. एक 2 ते 3 मिनटं चकलीला तेलामध्ये सेट होऊ द्यायचं आहे. त्याचे थोडेसे हलकेसे बुडबुडे कमी झाले की मग चकलीला आपण आलटीपलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपल्या चकलीला रंगसुद्धा आलेला आहे आणि काटेसुद्धा आलेले आहेत. हे पहा, मस्त आपली चकली तयार झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला हे कसं कळेल की चकली आपली तयार झालेली आहे किंवा मग आतून ती पूर्णपणे तळल्या गेलेली आहे? तर सुरुवातीला बुडबुडे तेलावरती जास्त असतात आणि ज्या वेळेला चकली छान अशी तळल्या जाते आतपर्यंत त्यावेळेला तेलावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी होतात. मग समजायचं की आपली चकली ही परफेक्ट तयार झालेली आहे. तर हे पहा, आपली चकली तयार झालेली आहे. आपण आजची ही चकली ज्वारीच्या पिठाची चकली बनवलेली आहे. ना भाजणी, ना तेलाचे मोहन, ना गव्हाचे पीठ, ना तांदळाचे पीठ, ना पोहे, ना कुठल्याच प्रकारची भाजणी आपण इथे वापरलेली आहे. अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. तर तुम्हाला मी एक चकली मोडूनसुद्धा दाखवते. हे पहा, अजिबात तेलकट झालेली नाही आपली चकली, तेल अजिबात पिलेलं नाही आहे चकलीनं. तर मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते आणि आतपर्यंत पोकळ अशी आपली चकली ही तयार झालेली आहे. तर हे पहा, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. हे पहा, मस्त आपली खमंग आणि खुसखुशीत अशी चकली तयार झालेली आहे. हे पहा, मस्त आपली ही चकली तयार झालेली आहे. तुम्हाला खाताना असाच फील येईल की ही चकली भाजणीचीच चकली आहे. तर हे पहा, तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. आतपर्यंत तुम्हाला दिसत असेल एकदम पोकळ अशी आपली चकली तयार झालेली आहे. अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये, कमी साहित्यात आणि कमी पसारा, जास्त पसारा न करता ही चकली तयार होते. तर या दिवाळीला तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही चकली नक्की बनवून पहा. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलवरती जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.